नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मच्छिंद्र सुसर तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास पेरणी या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि पेरणी झाल्यानंतर म्हणजे आपण सोयाबीन ज्यावेळेस पेरतो त्यानंतर आपल्याला त्यामध्ये आपण तणनाशक वापरत असतो. तर यामध्ये आपल्याला तणनाशक कोणतं वापरावं याविषयी माहिती आपण या थोडक्यात बघूया. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला या ठिकाणी तीन तणनाशक या ठिकाणी सांगणार आहे. तर तिन्हीपैकी आपले जे तिन्ही आहे त्यापैकी आपल्याला कोणताही एक वापरायचं आहे आणि हे जे तिन्ही आहे ते आपल्याला अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये या ठिकाणी आपल्याला वापरायचे आहे. तर यामध्ये आपल्याला सर्वात पहिलं जे आहे ते म्हणजे स्ट्रॉंग आर्म आपल्या यामध्ये वापरायचं आहे. स्ट्रॉंग आर्म हे जे आहे ते आपल्याला प्रति एकरसाठी बारा पॉईंट पाच ग्रॅम या ठिकाणी वापरायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी लक्षात ठेवा की अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये आपल्याला हे फवारायचं आहे. त्यानंतर जे दुसरं आहे ते म्हणजे अथॉरिटी एन एक्स टी, हे जे आहे आपल्याला प्रति एकरसाठी पाचशे ग्रॅम वापरायचं आहे आणि हे सुद्धा आपल्याला अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये आपल्याला या ठिकाणी फवारायचं आहे. त्यानंतर जे तिसरं आहे ते म्हणजे मॅक्स. हे जे मॅक्स आहे हे सुद्धा आपल्याला प्र प्रति एकरासाठी शंभर मिली वापरायचं आहे आणि अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये आपल्याला हे तिन्ही तणनाशक या ठिकाणी वापरायचे आहे. तर मित्रांनो, ह्याची मी तुम्हाला तिन्ही तणनाशक सांगितले, हे तुम्ही तुमच्या जवळच्या कृषी सेवा केंद्रापासून जी योग्य किंमत आहे त्यामध्ये तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. आणि शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.